नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या 4 जुलै 2025 रोजी चाळीसगावमध्ये सोनू चव्हाण यांची नवीन भावनगर जंगलची काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. टोटल गाडीमध्ये 64 काठेवाडी शेळ्या आहेत. 64मध्ये 63 61 शेळी मित्रांनो ही गाभण आहे. 3 शेळ्या ह्या जनलेल्या म्हणजे वेलेल्या शेळ्या आहेत, त्या देखील तुम्हाला पुढे बघायला भेटणार आहे क्वालिटी. त्या अगोदर जी 61 शेळी गाभणं आहेत, गाभणी शेळींची क्वालिटी बघा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. फक्त 5 मिनिट 5-6 मिनिटाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला क्वालिटी वगैरे बघायला भेटणार आहे. क्वालिटीच्या शेळ्या आहेत, तुम्ही बघू शकतात. सोनू चव्हाण यांची ही नवीन भावनगर जंगलची काठेवाडी शेळींची गाडी ही उद्या 4 जुलै 2025 रोजी म्हणजे शुक्रवारी चाळीसगावमध्ये येणार आहे. तर शेळ्या घेण्यासाठी लवकरात लवकर संपर्क साधा. टोटल 64 शेळी आहे. 64पैकी 61 शेळी गाभण आणि 3 शेळ्या जनलेल्या आहेत. बघा शेळींची क्वालिटी, माप वगैरे तुम्ही बघू शकतात. तर लवकरात लवकर संपर्क साधा. 64 शेळ्या, भरपूर शेळ्या येत आहेत चाळीसगावमध्ये. काठेवाडी शेळ्या या 64 शेळ्या कमी नाही आहेत, भरपूर शेळ्या आहेत. तिकडचं वातावरण बघा, पवनचक्की वगैरे. आणि हे बघा तिकडचे ओरिजिनल शेळी पालक आणि आपले शेळी पालक. <laughs> मित्रांनो, शेळी पालनासाठी 100% शेळींना द्यावं लागतं. आपण जरी दुय्यम म्हणून व्यवसाय करत असलो ना, शेळीपालन दुय्यम व्यवसाय म्हणून करत असलो, पण 100% त्यांना टाईम द्यावा लागतो. तेव्हा अशी क्वालिटी मेंटेन ठेवतात ते लोकं. आपल्यापासून 10 शेळ्या जरी आपण घेऊन गेलो तरी म्हणतो असं झालं तसं झालं. त्या लोकांकडे 100-100 150-150 शेळी एका एका व्यक्तीकडे असते आणि तरीसुद्धा अशी क्वालिटी, अशी चमक ही ते मेंटेन ठेवत असतात. ओरिजिनल टाईम शेळींना द्या, चांगला टाईम द्या, जास्तीत जास्त खाण्यावरती भर द्या. हे बघा, आणि या शेळ्या मित्रांनो, यांना काय कुठली घास माहिती नाही, मोर घास ना मेथी घास, काहीच संबंध नाही. ओरिजिनल जंगलामध्ये बोरकाट्या असतील, सुळबाबूळ असेल, नेम असेल, अजून काही चारा असेल जंगलातला, वेल झाडे वगैरे, हे सगळ्या खाणाऱ्या शेळ्या आहेत या. तुम्ही बघू शकता शिंगडी वगैरे एकदम भावनगर जंगलची क्वालिटी, बारीक शिंगडी, चेहरापट्टी एकदम देखणे शेळ्या तुम्हाला बघायला भेटेल. तिकडचे वाडे पण बघा, जास्त मॉडर्न टाईपचे वाडे नाहीत. हे बघा, फक्त तार कंपाऊंड. ह्या शेळींना ऊन, वारा, पाऊस, हिवाळा काही असू द्या, बघा असं मोकळं वातावरणामध्ये फक्त पाऊस लागला तेव्हा तिकडे मध्ये घुसत असेल. तिकडे गाई पण बघायला भेटल्या. आता ह्या शेळ्या का कुठल्या प्रकारे बंदिस्त नाही आहे, डायरेक्ट जंगलामध्ये फिरणाऱ्या शेळ्या, एकदम काटक पॉवरफुल जाड मापाच्या डबल हड्डीच्या शेळ्या तुम्हाला ह्या बघायला भेटतील. ताकदवाल्या शेळ्या मित्रांनो या. बोकडपेक्षा जास्त वजन त्यांचं भरत असतं आपल्या गावरानी बोकडपेक्षा. एक एक शेळी 55-55 किलोची वर शेळी असते मित्रांनो, 50-55च्या वर. बघा माप.
तुम्ही बघू शकतात, पहिले, दुसरं, तिसरं अशा तीन टप्प्यामध्ये शेळ्या येत असतात. टोटल 61 शेळी गाभण आहे, 3 शेळी वेलेली आहे. तुम्हाला पुढे वेलेली शेळी पण बघायला भेटेल. हे बघा शिंगडी वगैरे एकदम बारीक छोटी गोलवाड म्हणतात मित्रांनो याला, गोलवाड, मस्त गोल फिरलेली शिंगडी. ते बघा ते शेळी पालक बाबा तुम्ही बघू शकतात. मित्रांनो, गुजरात पट्ट्यामध्ये भरवाड आणि वाघरी हे दोन समाज शेळी पालन करत असतात मोठ्या प्रमाणावरती. हे बघा, जे वाघरी वाटतं ते सांगितलं होतं की जसं आपल्या भागातील जे आदिवासी तसे वाघरी असतात म्हणे, आणि भरवाड जसं आपल्या भागातील जे धनगर असतात तसे ते भरवाड असतात. असं तिकडे देखील वेगवेगळ्या जातींना नावं दिले गेलेले आहेत. पण शेळीपालनामध्ये खूप मोठं योगदान आहे. शेळीपालन असेल किंवा म्हैसपालन असेल किंवा गायपालन असेल, हे सगळं पशुधन तुम्हाला ह्या दोन वर्गांकडे बघायला भेटेल. बघा ते बाबा यांच्या वाड्यामध्ये तुम्हाला गाय, म्हैस, बकरी, मेंढी या चारही वस्तू तुम्हाला बघायला भेटतील. बघा दादा, बघा शेळींची क्वालिटी. दुसरं तिसरं वेताच्या शेळ्या आहेत. इकडची लाल आहे फक्त तिसऱ्यामध्ये, तर बाकी दुसऱ्यामध्ये आहेत. कलरमध्ये शेळी बघा, उंच पूर्ण मस्त शेळी, मोठ्या मापाची शेळी आहे. मित्रांनो, खरेदी करताना काही टाईम सकाळचा असतो, काही टाईम संध्याकाळचा असतो. संध्याकाळच्या टाईमला शेळ्या पाहायच्या म्हणजे असते एक नंबर फुल चरलेलं असतात. सकाळच्या टाईमला शेळ्या थोड्या भुक्या असतात म्हणून पाय तशी नजर बसत नाही. आता बघा वेलेली शेळी आहे, तुम्ही बघू शकतात. आता हिने जर दोन पिल्ले दिलेले असतील मित्रांनो, दोन पिल्ले आहेत, तर हे लोक काय करतील, एकच बच्चा देतील यांना, एक ते ठेवून घेतील आणि त्या एकीला दुसऱ्याचं दूध पाजून ते मोठं करत असतील. आता बघा त्या बाईकडे बादली तुम्हाला पाहायला भेटली, बादली तुम्ही बघू शकता. त्या बादलीमध्ये पण ते दूध काढतील, म्हणजे यांचा मुख्य व्यवसाय दुधाचाच आहे, हे तुमच्या लक्षात येईल. बघा या पण शेळ्या. तर लवकरात लवकर संपर्क साधा भावनगर दंगलच्या काठेवाडी शेळ्या घेण्यासाठी सोनू चव्हाण यांच्याशी. मोबाईल नंबर दिलेला आहे. गाडी उद्या येणार आहे 4 जुलै 2025 रोजी म्हणजे शुक्रवारी. हे बघा, बघा शेळ्या या थोड्या कच्च्या आहेत, तुम्ही बघू शकतात. टोटल 64 शेळी, 64पैकी 61 शेळी गाभणी, 3 शेळ्या वेलेल्या आहेत. जेवढं शक्य झालं तेवढा तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या भागातील जंगल वगैरे बघा, नेमकं काय तिकडे चारा खातात काठेवाडी शेळ्या ते पण तुम्ही बघा. आणि यावर फिरणाऱ्या शेळ्या मित्रांनो बरेच जण बंदिस्त करून ठेवतात, तर असं करू नये. अधिक माहितीसाठी संपर्क साधा, सगळी माहिती दिली जाईल. मोबाईल नंबर दिलेला आहे.